Amaravati जिल्ह्याचा लौकिक वाढवणारी आनंदाची बातमी इंग्लंडहून आली आहे. अमरावतीचे सूरज गुल्हाने यांची मुलं दिया आणि रियांश यांनी इंग्लंडच्या क्रॉली इथं आयोजित तिसऱ्या वर्ल्ड कराटे चॅम्पियनशिपमध्ये सहभाग घेऊन यश संपादन केलं आहे.
रियांशानं karate boxing, punching, balloon boxing या विविध प्रकारांमध्ये एक सुवर्ण, एक रौप्य आणि एक कांस्य पदक पटकावलं आहे. तर दिया हिनं तेरा ते चौदा वयोगटातल्या खेळाडूंविरुद्ध धैर्यानं स्पर्धा करत एक रौप्य आणि एक कांस्य पदक मिळवलं आहे. याचबरोबर पालक बालक काता स्पर्धेत प्राची गुल्हाने, दिया व रियांश या तिघांनी एकत्रितपणे कांस्य पदक पटकावून परिवारालाही अभिमानाचा क्षण दिलाय. या भव्य स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यात दिया व रियांश यांनी भारताचा तिरंगा अभिमानानं फडकावत तीस देशातील बाराशे स्पर्धकांमध्ये भारतीय प्रतिनिधी म्हणून सहभाग नोंदवला. गुल्हाने कुटुंब लंडनमध्ये स्थायिक असूनही मुलांना भारताबद्दल असलेला आपुलकीचा व अभिमानाचा भाव कौतुकास्पद आहे. दिया व रियांश यांनी मिळवलेलं यश केवळ आमच्या कुटुंबासाठी नाही तर संपूर्ण अमरावतीसाठी अभिमानाची बाब आहे, असं पंकज गुल्हाने यांनी सांगितलं आहे.